यानंतरची बातमी आहे क्रिकेटच्या मैदानातून. हार्दिक पांड्या टीम इंडियाचा नवा हिरो म्हणून पुढे येतोय. त्याच्या स्फोटक फलंदाजीची आता थेट लान्स क्लुजनरशी तुलना होऊ लागली आहे. कुणाल दिसतोय हार्दिकमध्ये लान्स क्लुजनर? बघूयात खास रिपोर्ट.
टीम इंडियाचा धडाकेबाज ऑलराऊंडर, खरं तर त्याची फलंदाजी सुद्धा विस्फोटक आहे. ऑस्ट्रेलियाविरुद्धच्या सामन्यात त्याच्या बॅटचा तडाखा ऑस्ट्रेलियन गोलंदाजांना सहन करावा लागला. 27 चेंडूत त्यानं 48 धावांची धुवाधार खेळी केली. वर्ल्ड कपमधील वेगवान हाफ सेंचुरी लगावण्यापासून तो अवघ्या 2 धावांनी हुकला, पण त्याच्या याच इनिंगनं क्रिकेट रसिक भारावलाय. ICCसाठी लिहिलेल्या कॉलममध्ये स्टीव्ह वॉ म्हणतो, हार्दिक पांड्याची खेळी विरोधी टीमला हुडहुडी भरवू शकते. मला 1999च्या वर्ल्ड कपमधल्या लान्स क्लुजनर सारखा तो वाटतो. अनेक जण त्याच्या इनिंगच्या शेवटी जशी फलंदाजी करतात, हार्दिक तशी इनिंगची सुरुवात करतो. विरोधी संघाच्या कॅप्टनला त्याला रोखणं अशक्य होतं. स्टीव्ह वॉ सारखा दिग्गज फलंदाज जेव्हा हार्दिकमध्ये ही क्षमता बघतो तेव्हा त्याची चर्चा तर होणारच. लान्स क्लुजनरनी 1999चा वर्ल्ड कप गाजवला होता. 122च्या स्ट्राईक रेटनी क्लुजनरनी 281 धावा कुटल्या. विचार करा, आजपासून 20 वर्षांआधी जेव्हा T20च्या युगाला सुरुवात झाली नव्हती तेव्हा क्लुजनरनं तुफानी फलंदाजी करत आपल्या संघाला सेमीफायनलपर्यंत पोहोचवलं होतं. त्याच्या बॅटिंगचा तडाखा स्टीव्ह वॉनं सुद्धा अनुभवला, म्हणूनच लान्स क्लुजनरला तो अजूनही विसरू शकत नाही. 1999च्या वर्ल्ड कपचा मॅन ऑफ the series होता लान्स क्लुजनर. 2019च्या वर्ल्ड कपची आत्ता फक्त सुरुवात झाली आहे. भारत आणि हार्दिकनं झोकात एंट्री घेतली आहे. हार्दिक ते लान्स क्लुजनर हा पल्ला मोठा आहे. दिल्ली अभी दूर आहे, पण हार्दिकमध्ये ती क्षमता आहे. बघूयात स्टीव्ह वॉचे शब्द हार्दिक किती खरे ठरवत होते. अमित मोडक, news18 lokmat, Mumbai.